नाही नाही ती तयारी जाऊ द्या मला एवढंच त्या शब्द की मी आमच्या एक रस थांभाले तर एक तो मारले तुम्हाला यार आम्ही जाऊ द्या सुरळीत आणि एकदम तुम्हाला आम्ही तुम्हाला पोलीस सुद्धा उभारा नेवरून देत तुम्ही विचारात तिथं दोन दोन्ही लोकांची सभा झाली पोलीस कुठल्या गाडा घालून बसतील आम्ही सगळे वाहन ना एक मिनटं सांगतो त्याला घ्या एक बाजूला एक रस्ता थां मारले एक तो मारले आम्हाला इकडून जाऊ तिकडून नाही जाता असताना ती तयारी कोणी केली माहित नाही मी नाही काम करणार तुम्ही केली का मग ते लोकांनी आपण कळवलं या रोडने तुम्ही या बंद बदला आमच्यासाठी नाही पण मुंबईतल्या लोकांना कसं सांगणार आपण ते ऑलरेडी एक देऊन आपण त्यांना नाही जमणार एक्सप्रेस वे नाही चाललो आम्ही नाही बी आहे तुम्हाला काय करायचं एकच काय पोलीत हे पोली उगाच काय मी बघ तुम्ही फक्त मला मला सांगा ऐका ऐका माझ्या शिवाला तुम्ही फक्त मला दोन दोन किलोमीटर आलीकडे सांगा एकच काय सगळे आलीकडे येत नाही मी बघत दोन किलोमीटर आली तुम्ही आता म्हणलं हे पावलाय का असेल एकदम चांगला त्याला अडचणच नाही पण जाऊ द्या ना आम्हाला काय आम्हाला आडवायचं का हा आडवायचं असतं फटका केलाच नाही आम्हाला फक्त बघा अर्ज नाही अँबुलन्स आले तर आम्हीच काढून दिला दीड दीडशे अँबुलन्स मुंबईत बरोबर आहे आम्हाला माहीत नव्हतं ना आम्हाला जाऊ द्या चला माझ्या जाऊ द्या आपल्या दोघात बोलणं झालं एका आम्हाला पुरेवाना अलीकडे काढते एका आम्हाला काय त्रास नाही होऊन देत कोणाचा मी स्वतः खाली उतरतो खोट करायला काय रोज नाही त्यांनी ते का माझे उलट केलं कोर्टाच्या नावाखाली मी ऐकून सही घेतली घेतलेली काय होईल मी तरी आता जाणार आहे काय होणार मी तरी जाणार आहे ऑर्डर मध्ये काहीच नाही सन्मान करायला पाहिजे म्हणून मी सही केली आणि त्याच्यात दोन कागद होते आणि मी झोपेत होतो मी मराठीत असून नाही वाचला मी त्यांचा बी आमचं रिसॉर्ट आमचा बी म्हणजे सही करायची कोर्टाच्या विषय अरे म्हणलं करून टाका हे बी म्हणले मला करा मी करून टाकली नाही नाही दोन म्हणलो होतो मी तुम्हाला दोन करून टाका काय ऑर्डर आणि मग मी वाचलं नाही मी डायरेक्ट सभेला गेलो मग घरी आलो मी द्यायचं पण तुम्हाला विचारायला लागले तुम्हाला परवानगी नाही ना आमक नाही म्हणलं कस काय परवानगीच नाही कोर्टाच्या विषयी आणि डी साहेब तर ती झाले बोलले तुम्ही लावा म्हणून आझाद मैदानला आणि तिथं व्यासपीठ लावायला फक्त एक बाजू दिली एवढंच केलं त्यांनी एक बाजू दिली म्हणलं बाजू असं काय असं आज सर आमची विनंती मान्य करा कधी विनंती नाही तुम्हाला आमची विनंती आहे आम्ही इकडे आलो एक रस्ता द्या पलीकडे जर वाहन गेलं ना चांगला रस्ता यांना जर गेलं तर मी बघतो पण अलीकडची बाजू

जाऊन देत नाही आणि एक साहेब आपल्या आपण आपूस त्यांचे त्यांना विनंती करून आपण सगळे जण एक बाजू आम्हाला द्या बाबा आम्ही तुमच्या नाहीत काच वाटत तुम्हाला आम्ही तुमच्याच येत ना उद्या सगळ्याच्याच लेकर कल्याण होणार माझा काही स्वार्थ नाही याच्यात कारण सगळ्याच्या लेकरच उद्या कल्याण होणार आहे श्रीमंत मराठा टसून येतं बारीक असून येतं पुण्या असून पण हे आम्ही जे म्हणतो ना की एक द्या तुम्हाला अडचण येऊ देत नाही पलीकडून वाहन जाऊन देत एक नाही ना आता आमचं आहे ना

नवी मुंबई पोलीस पो दाखल झालेला आहे व झरंगे त्यांच्या झरंगीने देखील त्यांच्यासोबत संवाद साधलेला आहे आपण झरंगे दन... पाटलांकडून समजून घेऊया काय नाही काय ते मार्ग आहे त्यांचा एक आम्हाला एक इकडे रेस्ट माहित नाही एक ताफ आहे का एक तर इकडे मार्ग माहित नाही आम्हाला इकडे एक तर मार्ग माहित नाही का आम्हाला हो का सार का, सार मार्ग माहित नाही ना आम्हाला त्यांचं म्हणणं आहे तिकडून कोणचा मोठा आहे आणि ते आमच्या इकडच्या लोकांचं म्हणणं आहे की एक रस्ता द्या आमचं म्हणणं आहे मग एक आम्ही मोकळा करतो पलीकडचा एका बाजून जातो आम्ही असं आमचं म्हणणं नाही पण पोलिसाने मार्ग बदलण्यासाठी सांगितलं एवढ्या शिस्तीने आपण सगळं चालतोय अलीकडचा रस्ता तुम्ही असंही खुला ठेवलेला आहे तरी देखील का सारखं सारखं तुम्हाला रस्ते बदलायला लावले जाते काय माहित वा काय त्यांचं एक आम्हाला रस्ता माहित नाही आमच्या तिकडे म्हणायला पाहिजे हे जा मग आम्हाला माहिती नाही इकडे रस्ते कोणत्या पांढीना कोण घुसत आहे पण जायचं कुठे तुम्हाला नक्की आता वाशी वाशीचं मुक्काम आहे ना आज रात्री वाशी मुक्काम करणार आणि मग आता, आता दिला काय नाही दिला काय मला रस्ते माहित नाही मी जर ते म्हणले इकडून जवळ मी हा मनात बसलोय आणि ते लांब असू शकत माहित नाही ना त्यामुळे स्थानिकवर जबाबदारी सोपीली आता स्थानिक जे आयोजक आहेत त्यांना सांगितलं तुम्ही ते बसल तुम जाऊ दे की मार्गात बदल करा तिथं कोणतं तरी हॉस्पिटल होणार आहोत नाही कोणाची मग नाही ती या गाण्याची होत कोर्टाची म्हणून काय सही नाही कारण त्यांनी प्रजासत्ताक दिन हा आमच्या प्राणापेक्षा मोठा आहे सनी हा ते काय हे नाही विषय तो एकदम आम्ही सुद्धा साजरा करणार ते अशी आंदोलनाशी जोडणार नाही करायचं आपल्याला यांचं म्हणणं होतं बांधवांचं पोलीस बांधवांचं ते रूट तिथं हॉस्पिटल आहे मोठं थोड असा राहून घ्या आता आमच्या तिकडं असत मी हा म्हणलो असतो ते जर लय लांबून असलं तर आमच्या रातभर इकडे जागा बसायचं आम्हाला जागा लागायचं म्हणून त्यात म्हणलं तुम्ही स्थानिक बसा पोलिस आणि स्थानिक आयोजक पोलीस बनून ते बसते कोणत्या म्हणते आम्हाला कुठे जायचंय वाशीला मग कुंकड का नाही ना आणि वाशीवरून उद्या कुठे जायचंय आझाद मैदानला मग कुंकड तिकडून जाऊ नाही तू इकडून जाऊ पण आझाद मैदानला जाऊ तुम्हाला फोन होता नाही नाही मी आमचा लागला होता त्या मोगाच्या फोन करत होतो मी होतं झोपेत उठलो आंघोळ केली आणि ते म्हणलं कोर्टाचं हे काही नाही कोर्टात का नाव काढलं मी कोर्टात सन्मान करतो म्हणलं मग सही करणं गरजेचं कारण आमच्या जाणार आहेत ना कारण न्यायालय आम्हाला बी न्याय देणार आहे मग सही तर करावं लागेल तरच कोर्टात सही कोटात कोर्टात जायचं मी पटकून केली आणि एक मराठीत होतं आणि एक इंग्लिश मध्ये होत मग मी वाचलंच नाही ना मग कोर्टाचा म्हणाल मी टाकली सही करू आणि मग मला त्यांनी कोर्टाचं नाव खाली सही नेली त्याने काय समजून चांगले या इकडे त्याला फोन कागद होता बोलले त्यांनी इकडं इकडे ला बस तिकडे पोशनला बसा मी आजार महिन्याला बसणार तिने का फोटो करतो का आणि त्याला बोलतो आता ना पण ते डीसीपी साहेब म्हणले मी करतो काय का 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 करूं मी त्याला काय ते खोटं नका करून मी त्याच्यावर सही करतो ना तुम्ही म्हणता त्याच्यावर फोटो अरे काय तरी होतेच छान आहे काहीतरी पोलीस होता का कोण होता मला काय माहिती शिष्टमंडळ भेटायला येतो त्याच्यानंतर शिष्टमंडळ भेटायला मी आता पण सही चुकून दिली नाही त्याने पहिले झोपेचा नादात सही घेतली कोण थांबतो तो बी भेट होईल तो सही बी लिहिली तरी मी आजच मैदानातच बसणार आहे हा पण तू ऐकत असला टी तू फसवणूक करू असली खोटी तो माझा कोण गोड बोलून गोड बोलून म्हणजे मी बी काय बारीक पोरग नाहीये पण ते मी होतो झोपेजन आता सभावाला उशीर चालतो म्हणलं गरबडीतून मी म्हणलं बाबा हे काय ते म्हणजे कोर्टाचा विषय म्हणलं कोर्टाचा सन्मान करतो आपण कारण कर आम्हाला कोर्टाचा कोर्टा न्यायाधीन केलीच आहे त्याच्यावर पण त्यांनी एक मराठीत लिहिलं होतं एक इंग्लिश मध्ये होत मी वाचलंच नाही दिला बारा सण टाकलं तरी बी त्याला एवढं म्हणलं माया नावाने कस काय ते म्हणतो नऊ जण आहेत म्हणलं मग त्यांची सही ते म्हणलं मेन तुम्ही झेट करा काय नाही एवढा विषय कोर्टाचा विषय ते कोर्टाचा म्हणल्यावर मी म्हणलं कपा केले मी दना निघून गेलो वाचून दाखवते ते काय मी काय वाच म्हणून त्याला मला वाटलं ते आहे काय त्याला वाचायचं कोर्टाचं म्हणल्यावर हा काय करायला पाहिजे काय मार्ग असला सांगा बाबा मी ते बराबर करतो त्याने मला फसयला मी त्याला फस येणार तुमचं येणार आहेत ते कधी येणार आहेत काय संपर्क साधलाय तुमच्याशी कोणी मंत्रिमंडळातून कोण येणार आहे का कधी काय कुठं कवाशी घेते काय माहिती आहे बाग येते नाहीत ना काय घेणार मी उद्या आजच माझ्याला जाणार आहे स्पष्ट मग त्याच्यावर आपल्याला प्रश्न जाऊ मी विनंती केली मी विनंती केली मी विनंती केली मी विनंती केली मुख्यमंत्री शिंदे साहेबाला अजित दादांना आणि फडणवीस साहेबाला की तुम्ही सगळे तुम्हीच तोडगा काढा तुम्ही माल घेत नाही काढत मी आजाद माझ्याला चालू मा पाली, पाली। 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 या विषयावर आता चर्चात नको धन्यवाद चला मग नरडोपाल मला रस्ते माहित नाहीत ना ते आयोजक आणि ते बसतील ते काय दोघं ठरतील त्या पद्धतीने जाऊ 나져 여기서 한번이